निमतलाई गावात पावसामुळे घर कोसळले, शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. सावनेर तालुक्यातील निमतलाई गावातील शेतकरी श्री पांडुरंग गुलाबजी कडू यांचे राहते घर अतिवृष्टी पावसामुळे कोसळून मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे घराच्या भिंतीला भेगा पडल्या होत्या. शनिवारी सकाळी अचानक घर कोसळल्याने शेतकरी कडू यांचे जीवनावश्यक वस्तू, धान्य, कपडे तसेच शेतातील शेतीसाठी लागणारी साधने पूर्णपणे नष्ट झाली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घराचे अवशेष शेजारील तुलाराम शुक्रवार यांच्या अंगणात पडल्याने त्यांच्या अंगणातील काही साहित्याचे देखील नुकसान झाले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे कडू कुटुंब उघड्यावर आले असून त्यांना तातडीने निवाऱ्याची गरज निर्माण झाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले की घर कोसळल्यामुळे कडू कुटुंबाला लाखो रुपयांचे नुकसान सहन करावे लागले. शेतातील शेतीसाठी साठवून ठेवलेली बियाणे, शेतीची अवजारे, बैलांसाठीची लाकडी उपकरणे, धान्य तसेच जीव जीवनसत्वांच्या वस्तू पावसाच्या पाण्यात भिजून नष्ट झाल्या. आधीच शेतीवर जगणाऱ्या शेतकऱ्यांवर या नुकसानीमुळे मोठे संकट कोसळले आहे. या घटनेची माहिती मिळताच गावातील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली व पांडुरंग कडू यांच्या कुटुंबाला धीर दिला. तसेच शासनाने तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे होणारं हे नुकसान भरून काढणं कठीण असलं तरी शासनाने तात्काळ मदतीचा हात द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर ग्रामीण.